नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सगळ्यात सोपी अशी चिकन रस्सा आणि चिकन सुक्याची रेसिपी दाखवणार आहे. तर इकडे मी सर्वप्रथम काय केलं आहे, अर्धा किलो चिकन घेतलं आहे, नीट साफ करून घेतलं, कट करून घेतलं आणि दोन वेळा पाण्यात दोन वेळा पाण्यातून धुवून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे दीड चमचा मीठ. मीठ टाकायचं कारण मीठ चिकनमध्ये मुरलं की चव खूप छान लागते, त्यामुळे पहिलंच मॅरिनेट करत ठेवायचं. जरी टाईम नसेल तरी तुम्ही लगेच ही रेसिपी करायला घेतली म्हणजे चिकन मॅरिनेट क न करता तुम्ही लगेच जर करायला घेतलं तरी चालू शकतं. आता इकडं आहे तर ते मी दोन चमचे हळद टाकले, हळद जास्तच टाकायची, वरून कोथिंबीर टाकली आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता चांगलं मिक्स करून देते तोपर्यंत माझा कांदा पण चिरून झाला होता. आता एका साईडला हे मॅरिनेट करायला ठेवायचं आणि एका साईडला पातेलं गरम केलं, त्याच्यामध्ये आहे ना चार चमचे तेल टाकायचं. तेलामध्ये हे चिकन तेल थोडं जास्त टाकायचं कारण तेलामध्ये चिकन शिजलं की खूप छान लागतं. आता इकडं आहे ना नॉनव्हेज रेसिपी आहे त्यामुळे तेल थोडं जास्तच लागणार. आता इकडे तर ते पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आहे ना कांदा टाकायचा, कांदा टाकून चांगला भाजून घ्यायचा. आता नंतर त्याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन आहे ना ते टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळीकडं तेल वगैरे कांदा वगैरे व्यवस्थित झाला, मिक्स झालं व्यवस्थित, त्याला तेल सुटलं की लगेच वर ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये पाणी गरम करत ठेवायचं. पाणी गरम करायचं, तेच गरम पाणी त्याच्यामध्ये ओतायचं. तर बघू शकता आळणी रस्सा आहे, त्याला कलर किती भारी आला आहे. आता काय करूया, परत त्याच्यावर झाकण ठेवूया आणि पाणी ओतून ही जी चिकन अळणी आहे ना हे आपण शिजवून घेऊया. चिकन तुम्ही कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता, पण क पातेल्यामध्ये जर चिकन शिजवलं ना त्याला खूप छान असं दाटसरपणा असा येतो आणि अळणी पण जास्त होतं. आता इकडे मसाला करायला घेते. कांदा तीन मोठे कांदे, दोन कुड्या लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे आता सगळं मी भाजून घेते. छान असं भाजून घेतलं आहे. आता हे काय करते, सगळं थंड झालं आहे, मिक्सरमधून आहे तर ते फिरवून घेते. तर पहिलं खोबरं बारीक करून घेणार आहे, जेणेकरून ते अख्खं असं खोबरं मसाल्यामध्ये राहणार नाही, यासाठी खोबरं बारीक करून घेतला आणि नंतर सगळा मसाला हा सगळा बारीक करून घेतला. इकडे आहे ना तर ते माझं अळणी वगैरे मस्त असं बघा घट्टसर झालं आहे आणि चिकन पण छान शिजलं आहे. आता काय करते, हे सेपरेट असं पीस आहेत त्याचे काढून ठेवते आणि इकडे अळणी एका भांड्यामध्ये काढून ठेवले. अळणी बघा किती घट्ट झालं आहे. तर इकडं आहे आता रस्सा बनवायला घेऊया. पातेलं गरम करत ठेवलं, त्याच्यामध्ये आहे ना आपण तेल टाकायचं. तेल पण चार पळ्या टाकायचं, कारण कसं होतं की नॉनव्हेजची रेसिपी असेल त्याला तेल थोडं जास्त असेल तर ते रेसिपी चांगली लागते. आता इकडं आहे तर ते तेलामध्ये मसाला टाकायचा आपण आणि मसाला टाकून छान असं हलवून घ्यायचा. तर इकडे दीड दीड पळी मी मसाला टाकला आहे. आता तुम्ही ठरवू शकता पातळ हवं आहे की घट्ट हवं आहे, तुम्हाला कशी ग्रेव्हीमध्ये लागतं की एकदम पातळ, त्याप्रमाणे करा.
आणि मसाला टाका. तर आता इकडे आहे ना अडीच चमचे आहेत तर ते मी काळं तिखट टाकलं आहे. तुम्ही जर काळं तिखटाऐवजी लाल तिखट टाकलं तरी चालू शकते, पण आपण मस्त असं चिकन रस्सा काळ्या तिखटामधला खूप सुंदर लागतो, त्यामुळं शक्यतो काळं तिखट टाका. याच्यामध्ये आहे तर ते मी गरम मसाला एक चमचा टाकला आहे, म्हणजे चिकन मसाला टाकला आहे. छान असं चांगलं मिक्स करून घेतलं. तेल सुटलं की त्याच्यामध्ये अळणीचा रस्सा होता ना तो सर्व टाकला. आता मला थोडंसं अजून याच्यापेक्षा जास्त रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे थोडंसं आता मी अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे याच्यामध्ये. तर पाणी ओतलं आणि बघू शकता छान असं तर्री आत्तापासूनच सुटायला लागले. आता हे एका साईडला उकळायला ठेवते. कढई गरम केली, कढईमध्ये पण तेल ओतलं आहे मी, तीन पळ्या तेल ओतलं आणि त्याच्यामध्ये आता हा जो मसाला आपण बनवला होता ना तो मसाला टाकला. छान असं आता मिक्स करून घ्यायचं. याला पण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं, कारण तेल सुटल्याशिवाय मसाला म्हणजे व्यवस्थित लागत नाही आणि त्याची चव पण भाजीला व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी आता याच्यामध्ये आपण टाकूया काळं तिखट. तर काळं तिखट इथे मी दीड चमचा टाकलं आहे आणि हे घरगुती बनवलेलं काळं तिखट आहे आपलं. आता याच्यामध्ये एक चमचा टाकला आहे तो म्हणजे चिकन मसाला. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून झालं त्याला तेल सुटलं की याच्यामध्ये आता थोडंसं एक महत्त्वाचं गोष्ट आहे, तर ते म्हणजे जे आपण चिकनचा रस्सा बनवायला घेतला होता ना तर त्यातलाच एक पळीभर असं तेल वर जी क कट येतो ना तर तो कट त्याच्यामध्ये टाकायचा. याने असं केलेलं ना खूप चव छान येते. आता याच्यामध्येच आता मी पळीभर आहे तर पळी दोन पळी असं आपण जो चिकनचा रस्सा बनवायला घेतला होता ना म्हणजे बनवला आहे ना तर तो त्याच्यामध्ये टाकायचा. याने खूप चव छान लागते. तर बघू शकता किती छान ग्रेव्ही आणि तेल सुटले त्याला. आता आपण जे मटण सॉरी चिकन जे आपण बाजूला ठेवलं होतं तर ते आता शिजवलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता किती भारी त्याला कलर आला आहे ते. चला आता याच्यामध्ये आता मी काय करणार आहे, आता याला आहे ना तेल सुटेपर्यंत आणि तो मसाला चिकनमध्ये मुरेपर्यंत ठेवणार आहे.
ग्रेव्ही तर भारी झाली आहे.
इकडे छान असं तेल सुटलं आहे याला आता याच्यावरून आणि झालं आहे पण आपलं चिकन. याच्यावरून छान अशी कोथिंबीर भरपूर टाकायची. कलर बघू शकता अप्रतिम आला आहे. अगदी कमी वेळामध्ये आपलं हे झटपट चिकनची रेसिपी तयार झालेली आहे, चिकन सुक्का. आता चिकन रस्सा आहे तो पण एका साईडला माझा झालेला आहे. मस्त असं रेसिपी झालेली आहे. तर चिकन रस्स्याला पण तेल इतकं भारी सुटलं आहे ना, त्याच्यावर पण कोथिंबीर टाकून घेते. तर मस्त असं त्याला तेल सुटलं आहे, हवी अशी कन्सिस्टन्सी मला बनवून घेतली. आता चला छान असं आपलं चिकन रस्सा पण झाला, चिकन सुक्का पण झालं आणि मस्त असं ता आपण ताट बनवायला घेऊया. तर बघू शकता ताट बनवायला घेतला मी मस्त असं ताटामध्ये छान अशी चिकन रस्सा आहे, चिकन सुक्का आहे, भात आहे गरमागरम, कांदा आणि इथे चपाती आहे. तुम्ही भाकरी पण घ्या, पण मला चिकन चपातीसोबत खूप आवडतं. चला झटपट होणारी आणि कमी वेळामध्ये अशी ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.